श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2090व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण एकादशी, बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 21/6/1997, बैठक क्रमांक 209. श्री दत्तात्रय सत्संग मंडळाची अहमदनगर येथे 2000वी बैठक दिनांक 20/4/1997 रोजी संपन्न झाली. त्यावेळी प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गुरुकृपा होताना ही माणसं अशी असतात की कोणावर कशी कृपा करतील याचा भरवसा नसतो. तेव्हा कोणी असा हक्क सांगू नये की मी 25 वर्ष येतोय, 40 वर्ष येतोय, असं नसतं. हे साधन अशा प्रकारचं आहे की ज्यांच्यावर कृपा होईल त्या दिवशी त्यांचा मधला काळ पूर्ण भरलेला असतो. असं ठरलेलं नसतं की आपण आत्ताच महिनाभरच जायला लागलो तर आपल्यावर कशी कृपा होईल, तर असं काही नसतं. तो काळ पूर्ण झाल्यावर ती व्यक्ती समोर येते आणि त्यांच्यावर कृपा होते. त्यापूर्वी 50 वर्ष येणारे लोक वाट पाहत असतात की आमच्यावर अजून कृपा झालेली नाही. तेव्हा शिष्यांच्या मनामध्ये तरतम भाव उत्पन्न होतो. 50 वर्ष आम्ही जातो पण कृपा झाली नाही आणि हा महिनाभरच जातो तर याच्यावर लगेच कृपा कशी झाली? तुम्ही सामान्य विचार करणारे लोक असल्यामुळे तुम्हाला असं वाटतं की यांचं वजन यांच्यावर जास्त आहे म्हणून त्याच्यावर ताबडतोब कृपा केली. आमची परंपराच अशी आहे की आम्ही शिष्याची वाट पाहतो आणि तो शिष्य भेटला की तो शिष्य हा पूर्ण झालेला असतो आणि पूर्ण झालेल्या शिष्यावर तत्क्षणी कृपा केली जाते. त्यात किती वर्ष कोण येतो याचा विचार करायचं कारणच नाही. टरबूजाचा वेल जसा असतो की टरबूज ज्या वेलाला येतं ते टरबूज हे फळ पूर्ण झालं की ते वेलापासून दूर होतं आणि टरबूज म्हणून त्याची प्रसिद्धी होते. उर्वारुकमेव बंधनात असा त्याचा मंत्र आहे की त्या बंधनातून तो सुटतो. तसंच हे शिष्यांचं आहे. शिष्यावर कृपा करताना कालाचा विचार न करताना त्याच्या योग्यतेचा विचार केला जातो आणि ती योग्यता त्याची आहे असं समजून त्याच्यावर कृपा केली जाते.
इतर शिष्यांनी त्याकरता विनाकारण मनस्ताप करून घेऊ नये, कारण शिष्यांना काही वेळा असा भास होतो की मी आज 40 वर्ष येतोय, यांना पाहतोय हे खरं आहे, पण मी तुझे अनेक जन्म पाहतोय. पण अरे भल्या माणसा, तू मला 40 वर्ष पाहतोय हे खरं आहे, पण मी तुझे अनेक जन्म पाहतोय त्याचं काय? तेव्हा अशा अपक्व विचारांनी कधी बोलू नये. आपल्या गुरूंशी आपण सतत नम्र राहावं, त्यांच्याविषयी आपल्या मनात सद्भावना असावी आणि हीच भावना तुम्हाला पूर्णत्वाला न्यायला उपयुक्त ठरेल. गुरूंचा अधिकार असा असतो की हे देहानं जरी अदृश्य झाले तरी ते केव्हाही येऊन कृपा करू शकतात, एवढी त्यांची योग्यता असते. आपल्याला योग्यता कळत नाही म्हणून आपल्या मुखातून काहीतरी शब्द बाहेर पडतात, पण असं कोणीही करू नये. असं करण्यामध्ये अत्यंत तोटा असतो. उलट आमच्यावर केव्हा कृपा होईल, आम्ही या कृपेला कसे पात्र होऊ याचा जर विचार तुम्ही लोकांनी केला तर त्याला गती जास्त प्राप्त होईल. सायकल चालवणारा जो असतो तो जेवढी पॅडल मारेल तेवढ्याच वेगानं सायकल चालते. पॅडल मारणं थांबलं की सायकलही थांबते. ल्युना ही अशी असते की एकदा चालू केली की ती ठिकाणावर नेऊन पोचवते व इथं ल्युना नसून ही सायकल आहे. तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त कष्ट कसे करता येतील, आपल्या कष्टानं हे साध्य कसं करून घेता येईल याचा सतत विचार करावा. ह्या सत्संग मंडळामध्ये हे शिकवावं अशी फार दिवसाची माझी अपेक्षा आहे. अर्थात या गोष्टी हळूहळू पूर्ण होतील. मंडळामध्ये काही लोकांनी चांगले विचार मांडावेत, आपले विचार बरोबर आहेत की नाहीत हे तपासून पाहावं, हे मंडळाचं कर्तव्यच आहे. आपल्याला चांगले विचार मांडता येतात का? आपल्याला चांगलं बोलता येतं का? चांगलं सांगता येतं का? आणि हे सर्व करताना आपण आपल्या गुरुचरणाशी स्थिर आहोत की नाही हे पण पाहावं. अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च. आपण आपल्या विचारांनी अतिशय पक्व असावं. शक्यतो आपण दुसऱ्यांचे विचार ऐकू नयेत आणि दुसऱ्यांच्या विचारांची तशी आपल्याला गरजही नाही. जोपर्यंत मी तुमच्या डोळ्यासमोर आहे तोपर्यंत इतरांच्या विचारांची काय गरज आहे? ज्या दिवशी मी तुमच्या डोळ्यासमोरून नाहीसा होईन त्या दिवशी हा विचार करता येईल. विवेकानंदांचं एक उदाहरण आहे. विवेकानंद ही योगाभ्यास करणारी व्यक्ती होती आणि योगाभ्यास करताना एके ठिकाणी त्यांना एक प्रश्न अडला. त्यावेळी रामकृष्णांनी देह ठेवलेला होता. म्हणून विवेकानंदांच्या मनात असं आलं की आता रामकृष्ण नाहीत तर हा प्रश्न आपण कोणाला विचारावा? म्हणून तोतापुरी नावाचे एक सत्पुरुष होते, त्यांच्याकडे विवेकानंद निघाले. ते चालले असताना अरण्यातून ती वाट होती, तेव्हा समोरून त्यांना रामकृष्ण दिसले.
त्यांना डोळ्यांनी पाहिल्यावर हे थक्क झाले, उभे राहिले. आता न बोलण्यात बोलणं असतं. शिष्यांना हे न बोलण्यात बोलणं कळावं एवढी त्यांची योग्यता यावी लागते. विवेकानंद उभे राहिले आणि त्यांना आकाशवाणी झाली की अरे, मी गेलो हे तुला कोणी सांगितलं? तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी समर्थ आहे. हे ऐकल्यावर विवेकानंद मागे फिरले. तेव्हा आपल्याला काही समजलं नाही, कुठं काही अडलं तरी आपले गुरु इतके समर्थ असावे लागतात की ते शिष्यांचे प्रश्न सहज सोडवू शकतात. फक्त शिष्य हा शिष्य असावा लागतो. शिष्य हा बरोबरीचा कधी असू नये की आपल्या गुरूं एवढीच आपली योग्यता आहे अशी भावनासुद्धा त्याने धरू नये. अशी भावना जर त्याने धरली तर त्याच्या नाशाचा काळ जवळ आला आहे असं मानलं जातं. तेव्हा ही जी गुरुपरंपरा तुम्हाला लाभलेली आहे ही गुरुपरंपरा प्रत्यक्ष शिवाची परंपरा आहे. शिव हे पवित्र मानले जातात. शिव हे अनेक अवतार घेऊन निर्माण करताना शिष्यांना मार्गदर्शन करतात, त्यांना शिकवतात. या प्रपंचाच्या धकाधकीमध्ये गुरु ही अशी एक शक्ती आहे की प्रपंच करताना सुद्धा अध्यात्म करण्याची इच्छा व्हावी हा गुरूंचा प्रभाव असतो. कारण प्रपंच ही अशी स्थिती आहे की सहज माणसाला लवकर समजत नाही. आपण काय करतोय हे सुद्धा लक्षात येत नाही. पण हे करत असताना सुद्धा पारमार्थिक जीवनामध्ये श्रेष्ठता यावी, आपल्याला गुरु भेटावेत, त्यांचं आपल्याला दर्शन व्हावं अशी इच्छा करणारे असावे लागतात. कारण हा जो परमात्मा आहे हाच इच्छा व्यक्त करतो आणि माणसांचा उद्धार हा अशा पद्धतीनं करावा लागतो. इथं काही वशिला नसतो, काहीही नसतं. तेव्हा आपल्या जीवनामध्ये पारमार्थिक जीवन कसं जगता येईल, आपल्याला काही करता नाही आलं तरी आपला भक्तिभाव एवढा मोठा असावा की आपण आपल्या गुरुचरणांचंच जाऊन दर्शन करावं. ते बोलले आनंदाची गोष्ट आहे. समजा नाही बोलले तरी तुम्हाला त्यांनी दर्शन दिलेलं असतं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.